आता काय करा, गाणं म्हणू काय मग?
म्हणा की मग.
मग आता तुझ्यावरच म्हणतो.
म्हणा म्हणा.
जे होईल ते होईल. अहो.
म्हणा, मजावरच म्हणा लोक.
पाण्यात उभी जलपरी सगुण साजरी मूर्त लाजरी, डोळ्यात आशी माझ्या ठसली, मला वसंत शैना दिसली, मला वसंत शैना दिसली. नारी बघून मी भुललो मनी भान हरपुनी, तुझ्या पुढे मी शरणांगती गुंगली मती शब्द थांबती. कविता का कवीवर रुसली, मला वसंत शैना दिसली, मला वसंत शैना दिसली. ओल्या केसातून लागली चिंब नितळती थेंब सारे अंग, चोळी दंडात पेटून बसली, मला वसंत शैना दिसली, मला वसंत शैना दिसली. ज्यात त्यान घ्याव समजून मनामधी ठाव, कस बोलाव जात नारीची. मीही बोलले तुम्ही ऐकिले, दोघात एक भावना कशी तुझ पुन्हा सांगू साजना. आज खुनेला खूनही पटली, मला वसंत शैना दिसली, मला वसंत शैना दिसली, मला.